O B C समाजाच्या नावाने लक्ष्मण हाकेने एक अजेंडा चालवायचं ठरवलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात ज्या पद्धतीने ते बोलायला लागले आहेत, आता तो दिवस जवळ आला आहे की या लक्ष्मण हाकेंचा बोलविता धनी कोण आहे हे महाराष्ट्राला उघड करून सांगावं. लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांची बदनामी सुरू आहे. लक्ष्मण हाके यांना विनंती आहे की जातीय द्वेष पसरवू नका. लक्ष्मण हाके यांचा अजेंडा महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड करणार.
ओबीसी समाजाच्या नावाने लक्ष्मण हाकेंनी एक अजेंडा चालवायचं ठरवलेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या विरोधात ते ज्या पद्धतीनं खालच्या भाषेत गरळ ओकायला लागलेले आहेत, आता तो दिवस जवळ आलाय की ह्या लक्ष्मण हाकेंचा बोलवता धनी कोण आहे हे महाराष्ट्राला उघड करून सांगावं. लक्ष्मण हाकेंना सुपारी ज्या लोकांनी दिलेली आहे त्या लोकांच्या मनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रती एक भीती निर्माण झाली आहे की हा माणूस महाराष्ट्राच्या जनमानसावर अधिराज्य गाजवत आहे, प्रभाव गाजवायला लागलेला आहे. आणि त्यांच्याकडे जर सगळ्या धनगर समाज पॉझिटिव्ह बघतोय, मराठा समाज पॉझिटिव्ह बघतोय, इतर इस्लामिक समाज पॉझिटिव्ह बघायला लागलेले आहेत, ओबीसी समाजातल्या बहुतांश बारा बलुतेदार मायक्रो ओबीसी विश्वकर्मा समाजामध्ये शिंदे साहेबांच्या विषयी एक आपुलकी आत्मीयता तयार झालेली बघून, महाराष्ट्रात विकासाचा एक नवा पायंडा पाडलेला बघून त्यांच्याविषयी काही लोक षडयंत्र करायला लागलेले आहेत आणि षडयंत्राचा भाग म्हणून लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून शिंदे साहेबांची बदनामी सुरू आहे. लक्ष्मणला ही शेवटची माझी विनंती आहे की तुम्ही जातीय द्वेष पेरू नका. तुमचा अजेंडा हा महाराष्ट्राच्या लोकांच्या पुढं उघड केल्याशिवाय मी राहणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.